आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगांची आमटी. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा छान धुवून उकडत ठेवलेल्या आहेत. त्याच्यातच मी मुगाची डाळ ॲड केलेली आहे. तर इथे आपण एका साईडला मी या शेंगा उकडत ठेवलेल्या आहेत. याच्यात थोडं तेल आणि हळद घातलं तरी चालेल. तर इथे मी आता फोडणीसाठी तयारी करते. लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटो मी खिसून घेतलेला आहे. तर इकडे पॅनमध्ये मी 1 चमचा तेल, मोहरी तडतडली की आपण लगेच लसूण घालूयात, चिरलेला कढीपत्ता थोडा आपण परतून घेऊया. परतून झालं की आपण हे जे टोमॅटो खिसून घेतला होता तो पण इथे ॲड करूया. छान हलवून घेऊया, याला थोडी उकळी येऊ देऊया. आणि इकडे आपण लगेच आता हळद 1 चमचा, 2 ते 3 चमचे लाल तिखट. लाल तिखट म्हणजे माझा कोल्हापुरी मसाला आहे तोच मी वापरते इथे. याला छान शिजू द्यायचं, टोमॅटोचा वास निघून जाऊ दे, कच्चा आहे तो. याच्यात आपण आता कोथिंबीर मी याच्यातच ॲड केलेली आहे. छान आता हे शिजू दे. आणि इकडे आपली आता डाळही शिजलेली आहे, शेंगाही छान शिजलेल्या आहेत. तर आता आपण ह्यात शेंगा आमटी तिकडे या मसाल्यात ॲड करूया. छान आता याला एकजीव होऊ दे, याला छान एक उकळी येऊ दे. चवीपुरतं मीठ घालूया. आणि ही छान अगदी साधी आणि सोपी, याच्यात तुम्ही काहीही मी मसाला वापरलेला नाही आहे, तुम्ही वापरू शकता, पण माझी ही साधी सोपी अशी पद्धत आहे. तर शेवग्याच्या शेंगांची आमटी ही अशी छानपैकी गरम गरम भात आणि शेवग्याच्या शेंगांची आमटी तयार आहे. बाय.